तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवत आहे मी. मला दोन तीनदा व्हिडिओमध्ये कमेंट आला होता, ताई तुमचा स्क्रीन, तुमची चेहरा खूप ग्लो करतो आणि तुम्ही हेअरसाठी काय वापरता? तर आज तुमच्याशी पूर्ण डिटेल घेऊन येणार आहे मी. चेहऱ्यासाठी मी घरगुती जास्त उपाय करते, जसं एक चेहऱ्याची मसाज असते सकाळी उठल्याबरोबर, ते तुमच्याशी मी एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच उद्या नाही तर परवा शेअर करेल. आणि सगळ्यात पहिले मी घरगुती म्हणजे दूध असतं आपलं, आता पाकिटचं दूध राहते, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या स्किनला सूट होतं होतं नाही होत, पण जेवढं चांगलं दूध घरगुती राहील तर ते मिळाल तर फारच चांगलं. त्यांनी आपली स्किनची मसाज करू शकतो, क्लीनअप करू शकतो आपण. जर घरी नसेल तर पार्लरमध्ये जाऊन तुम्ही महिन्यातून एकदा तरी हर्बल प्रोडक्ट वापरत जा. हर्बल प्रोडक्टनी क्लीनअप करायचं तर चांगलं राहते स्किनसाठी. स्किनला मसाज हे खूप गरजेचे असते, त्यांनी स्किन आपली नेहमी ॲक्टिव्ह राहते आणि ताजी राहते. तर त्याच्यामुळंच आवश्यक असते स्किनला मसाज आपल्या. आणि घरगुती उपाय म्हणजे मी करते घरी, माझ्याकडे एक चंदनाचं लाकूड आहे, तर चंदनाचा पॅक मी घरीच तयार करून लावते. तो पण एक चांगला, महिन्यातून 2 वेळा लावते मी, जास्त वेळ होत नाही, कारण का ते उगवून लावावं लागते, तर तो वेळातून वेळ काढून करावं लागते. आणि याच्या आधी पण मी स्किनवर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊन देईन, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करून. तर चला आता हेअरसाठी मी काय वापरते आणि कसं आहे ते तुमच्याशी शेअर करते. तर हे बी बॉडी वॉइस हे आहे, कोणी कोणी वापरलं नक्की सांगा. याच्यात इतक्या छान कँडी आहेत ना ह्या, म्हणजे चवीला पण मस्त आहे. मी वापरले आहे, चवीला पण छान आहे. कडवट असते तर मी तुमच्याशी शेअरच नसते केलं. बऱ्याच लेडीजना कडवट औषधी असल्या किंवा काही असलं खायला परत नाही, पण चवीला खूप छान आहे. नो शुगर, याच्यात शुगर पण नाही आहे आणि आपल्या रूटवर जाऊन काम करतं. आणि तुम्हाला माहीत आहे केसांचा प्रॉब्लेम हा पोटापासूनच स्टार्ट होतो, म्हणजे आपलं पोट साफ नाही होणं, आपल्या खाण्याच्या टायमिंग चेंज जाते, बरेचसे रुटीन आहे, बाहेरची डस्ट आहे, तर बरेचसे कारण असतात केस गळण्याला. पाण्याचा एक प्रॉब्लेम असतो, आपल्या पाण्यामध्ये खार जास्त असते, त्याने केस गळतात. त्याच्यासाठी आपले रूट ना मजबूत पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टीला फेस करायसाठी. तर हे मला छान वाटलं प्रोडक्ट, चवीला पण छान आहे. तर याच्यासोबत मला फ्री आलं होतं हे बॉडी वॉश करायसाठी, तर फ्री आलं याच्यासोबत. तर हे जर चांगलं वाटलं तर मी हे पुन्हा बोलावून घेईन. तर हे चॉकलेटची चव तर चांगली आहे. आता हे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये 1-2 जणांनी वापरलं आणि त्यांना याचा रिझल्ट चांगला आला, म्हणून मी तुमच्याशी आज हे शेअर करत आहे. तर कोणी कोणी हे प्रोडक्ट वापरलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि स्किन ग्लोसाठी मी तुम्हाला सांगितलं काय करू शकता. आणि आपण जेवढं जेवढं आपल्या स्किनसाठी केमिकल खरंच मी सांगते खूप कमी वापरा, जेणेकरून आपली स्किन खराब नाही झाली पाहिजे. मी पहिलेपासूनच वापरत नाही. आज 41 चालू आहे मला, तरीसुद्धा स्किनमध्ये मुरुम म्हणा, बऱ्याचशा प्रॉब्लेम मी माझ्या स्किनला वेळोवेळी बाकीचं बाहेर तर नाही पण घरातूनच क्लीन करत राहते, व्यवस्थित राहते. एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा आला तर मात्र बाहेर जाऊन तुम्ही क्लीनअप करू शकता. क्लीनअप केल्याने आपली स्किन चांगली राहते. मसाज खूप गरजेची असते स्किनला आपल्या, मसाजनी पण स्किन खूप चांगली राहते. तर ते तुम्हाला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगेल मी, सकाळी उठल्यावर आपल्या स्किनची मसाज कशी करायची, कोणचंही केमिकल न वापरता, त्यानेसुद्धा आपली स्किन चांगली राहते, टवटवीत राहते. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, स्किनसाठी मी काय करते घरगुती आणि हेअरसाठी काय करू शकता तुम्ही. जसे माझे खूप बेबी हेअर येत आहे तर त्याला म्हणजे माझी हेअर ग्रोथ ना अशी येतात मला हेअर खूप केसांना, पण प्रॉब्लेम असा होता तुटून जात होते, मजबूत नव्हते राहत. तर त्या मजबूत करण्यासाठीच मी हे चॉकलेट्स जे आहे आपल्या बोलावले आहे आणि त्याचा इफेक्ट नक्कीच चांगला होणार याची खात्री आहे मला, कारण का मी जेवढे रिव्ह्यू पण बघितले खूप चांगले होते आणि ज्यांनी वापरले त्यांनी पण मला चांगला रिझल्ट सांगितला आहे. तर कोणी कोणी ट्राय केला आहे केसांसाठी नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अजून काहीतरी खास घेऊन, ते तुमच्यासाठी एक सरप्राईज राहणार आहे, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर भेटू आपण, बाय बाय.